सत्याला पडदा असतो पण त्याला काही कुलूप नसतं, अशी एक म्हण मराठीत खूप प्रचलित आहे. या म्हणीचा अर्थ असा आहे की सत्य काही काळासाठी झाकून ठेवता येतं, पण ते परमनंटपणे झाकून ठेवता येत नाही. म्हणजे काय, तर सत्याला फार काळ लपवून ठेवता येत नाही. आणि सत्य एकदा बाहेर यायला सुरुवात झाली की ते कोणत्या ना कोणत्या रूपात बाहेर येतच. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की मला ही म्हण आत्ताच का आठवते, तर त्याचं कारण म्हणजे गेल्या 2 दिवसात विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगावर केलेली प्रश्नांची सरबत्ती. rahul gandhi सातत्यानं निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतायत. भाजपनं निवडणूक आयोगाच्या मदतीनं निवडणुका कशा चोरल्यात ही गोष्ट ते पुराव्यानिशी सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्या प्रश्नांना निवडणूक आयोगानं धुडकावून लावण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यानंतर बिहारमध्ये राबवल्या गेलेल्या SIR प्रक्रियेबद्दल निवडणूक आयोगावर आरोप झाले. त्या आरोपांना उत्तर देताना निवडणूक आयोगाच्या नाकीनऊ आलेले असतानाच आता महाराष्ट्रात सुद्धा मतदार याद्यांच्या अनुषंगानं विरोधी पक्ष आता आक्रमक होताना दिसत आहेत. त्यामुळं निवडणूक आयोगाभोवतीचं संशयाचं धुकं हे अधिक गडद होताना दिसतंय. कारण गेले 2 दिवस महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे असेल, शेकप असेल किंवा डावे पक्ष असतील, हे सगळे पक्ष एकत्रित येऊन निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जात आहेत आणि निवडणूक आयोगाला प्रश्न विचारताना दिसत आहेत. याबद्दल विरोधी पक्षांनी काल एक पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि त्यांचे मतदार याद्यांबद्दलचे काही आक्षेप त्यांनी या पत्रकार परिषदेत मांडले. हे आक्षेप नेमके काय आहेत, त्यांनी त्याबद्दल काही पुरावे दिलेत का, आणि जर पुरावे दिले असतील तर पुरावे नेमके काय आहेत, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आक्षेपांचा आणि आरोपांचा नेमका परिणाम काय होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला निवडणूक आयोगावर विश्वास आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत logical siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर गेले 2 दिवस महाराष्ट्रातले जवळपास सगळेच विरोधी पक्ष हे एकत्रित येऊन निवडणूक आयोगाला प्रश्न विचारताना दिसत आहेत. आता विरोधी पक्ष नेमके कशाबद्दल प्रश्न विचारतायत, तर ते प्रश्न विचारतायत मतदार याद्यांमध्ये असलेल्या घोळाबद्दल.
आता विरोधी पक्षांचे मतदार याद्यांबद्दल काही आक्षेप आहेत, त्याबद्दल ते निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतायत. आता विरोधी पक्षांचे नेमके आक्षेप काय आहेत ते आपण आधी समजून घेऊ आणि ते आक्षेप समजून घेतल्यानंतर भारताची लोकशाही कशी धोक्यात आली हे तुमच्या लक्षात येईल. तर गेले 2 दिवस निवडणूक आयोगाला भेटल्यानंतर काल विरोधी पक्षांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी त्यांचे मुद्दे हे जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आता या पत्रकार परिषदेत विरोधी पक्षाचे प्रमुख नेते बोलले, ज्यामध्ये जयंत पाटील असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा राज ठाकरे असतील. या सगळ्या नेत्यांनी आपली भूमिका अतिशय विस्तारानं मांडली. काय म्हणणं होतं या नेत्यांचं? तर त्यांचे मतदार यादीबद्दल काही आक्षेप आहेत. म्हणजे मतदार यादीत काही ठिकाणी घरांच्या नंबरमध्ये प्रॉब्लेम आहेत, एकाच पत्त्यावर शेकडो जण राहत आहेत किंवा एकाच व्यक्तीचं नाव हे अनेक ठिकाणी रजिस्टर्ड आहे. आता हे सगळे आक्षेप घेऊन ते निवडणूक आयोगाकडे गेले होते, पण निवडणूक आयोगाकडून त्यांना काही समाधानकारक उत्तर मिळालं नाही. आता निवडणूक आयोगासमोर त्यांनी जे आक्षेप मांडले त्यापैकी काही उदाहरणं त्यांनी पत्रकार परिषदेत सुद्धा दिली. म्हणजे मतदार यादीत कसा घोळ होतोय हे सांगताना जयंत पाटलांनी 2 उदाहरणं दिलीत. त्यातलं पहिलं उदाहरण म्हणजे मुरबाड मतदारसंघातलं. आता काय झालं मुरबाड मतदारसंघात? तर मुरबाड मतदारसंघाच्या बूथ क्रमांक 8 वर एकाच पत्त्यावर 400 लोकांचं रजिस्ट्रेशन झालंय. म्हणजे तिथं 400 लोक राहत आहेत. आता एकाच पत्त्यावर 400 लोक कसे काय राहू शकतील? बरं, 400 मतदार हे एकाच पत्त्यावर राहतात असं जरी गृहीत धरलं तरी तो पत्ता तरी अस्तित्वात पाहिजे. तर मतदार यादीत ज्या पत्त्याच्या जागेवर 400 लोक राहतात असं सांगितलंय त्या पत्त्याच्या जाग्यावर डॅश मारलेला आहे, म्हणजे तो पत्ताच अस्तित्वात नाही. मग मतदार खोटे आहेत की खरे आहेत हे कसं तपासायचं हा प्रश्न आहे. आणि असा घोळ फक्त मुरबाड मतदारसंघात झालेला नाहीये, तर तो अनेक ठिकाणी झालाय. जयंत पाटलांनी असंच आणखी एक उदाहरण दिलं. ते उदाहरण होतं बडनेरा मतदारसंघातलं. बडनेरा मतदारसंघातल्या बूथ क्रमांक 211 मधल्या एकाच घरात 450 लोकांचं मतदान रजिस्टर केलं गेलंय. इथंही घराचा पत्ता अस्तित्वात नाहीये, घराच्या पत्त्याच्या जागेवर 0 दिलेला आहे. तिसरं उदाहरण होतं कामठी मतदारसंघाचं. हा मतदारसंघ चंद्रशेखर बावनकुळेंचा मतदारसंघ आहे. आता या कामठी मतदारसंघात 867 मतदारांच्या घरासमोर निरंक असं लिहिलंय. मग आता जर मतदारांच्या घराचा पत्ता हा डॅश असेल, 0 असेल किंवा निरंक असेल तर मग ते मतदार खरे आहेत की खोटे आहेत हे नेमकं कसं तपासायचं हाच मुख्य प्रश्न आहे.
आता आयोगाला हा प्रश्न विचारल्यावर निवडणूक आयोग दिल्लीला विचारून सांगतो असं उत्तर देत आहे. बरं, मतदार यादीमध्ये फक्त घरांच्या पत्त्याचाच विषय आहे का? तर तसंही नाही आहे. महाराष्ट्रातल्या मतदार याद्यांमध्ये एकाच व्यक्तीचं नाव हे अनेक ठिकाणी रजिस्टर असल्याचं समोर आलंय. आणि फक्त नावच एकापेक्षा जास्त ठिकाणी रजिस्टर्ड नाहीये, तर ते नाव हे वेगवेगळ्या इपिक नंबर सहित वेगवेगळ्या ठिकाणी रजिस्टर्ड आहे. त्यातलं प्रसिद्ध उदाहरण म्हणजे नाला सोपारातल्या सुषमा गुप्ता नावाच्या महिलेचं. या सुषमा गुप्ताचं नाव हे 6 वेगवेगळ्या ठिकाणी रजिस्टर्ड आहे आणि ते सुद्धा वेगवेगळ्या इपिक नंबर सहित. आता ही बातमी 12 ऑगस्टला 3 वाजता उजेडात आली आणि त्यानंतर 6 वाजता या बाईचं नाव मतदार यादीतून उडवण्यात आलं. मग हे नाव अचानक कसं काय उडवलं गेलं? म्हणजे मतदार यादीतून नाव उडवण्यासाठी कोणीतरी तक्रार केलेली लागते. मग तक्रार केल्यानंतर त्या पत्त्यावर जाऊन चौकशी होते आणि ते व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्याबद्दलचा निर्णय हा निवडणूक आयोगाकडून घेतला जातो. आता निवडणूक आयोगानं ही सगळी प्रक्रिया फक्त 3च तासात कशी पूर्ण केली? म्हणजे सरकारी यंत्रणा एवढी वेगानं कधीपासून काम करायला लागली हा प्रश्नच आहे. सोबतच बाळासाहेब थोरातांनी विखेंच्या मेडिकल कॉलेजमध्ये जी बाहेरच्या राज्यातली मुलं शिकतायत त्यांचं मतदान शिर्डीमध्ये कसं करून घेतलं जातंय हा मुद्दा मांडला. आता जी मुलं फक्त शिक्षणासाठी शिर्डीत आली आहेत त्यांचं नाव तुम्ही मतदार यादीत कसं काय घालू शकता हा प्रश्नच आहे. बरं, शिर्डीतल्या मतदार यादीत त्यांची नावं टाकली असली तर मग त्यांच्या मूळ गावी त्यांचं मतदार यादीतून नाव काढलं गेलंय का हा सुद्धा प्रश्न आहे. आता या सगळ्यामध्ये राज ठाकरेंनी लोकांच्या वयाबद्दलचे काही मजेशीर मुद्दे मांडले. मतदार यादीमध्ये लोकांच्या वयाचे कसे घोळ घातले गेलेत हे राज ठाकरेंनी पुराव्यानिशी समजून सांगितलं. हे सांगताना राज ठाकरेंनी 2 उदाहरणं दिलीत. त्यातलं पहिलं उदाहरण म्हणजे कांदिवली पूर्वच्या धनश्री दीपक कदम या महिलेचं. मतदार यादीत या महिलेचं वय 23 वर्षे दाखवलंय आणि तिच्या वडिलांचं म्हणजे दीपक रघुनाथ कदम या व्यक्तीचं वय 117 वर्षे दाखवलंय. मग 117 वर्षाच्या व्यक्तीला 23 वर्षाची मुलगी कशी काय असू शकते हा प्रश्नच आहे. सोबतच राज ठाकरेंनी दुसरं आणखी एक धक्कादायक उदाहरण दिलं. हे उदाहरण होतं चारकोप मतदारसंघातलं. चारकोप मतदारसंघातल्या नंदिनी महेंद्र चव्हाण या महिलेचं वय हे 124 वर्षे दाखवलंय आणि महेंद्र श्रीनाथ चव्हाण या तिच्या वडिलाचं वय 43 वर्ष दाखवलंय. म्हणजे 43 वर्षाच्या माणसाला 124 वर्षाची मुलगी कशी काय असू शकते हा सुद्धा प्रश्न आहे.
आता जर मतदार यादीत अशा प्रकारे चुकीचे पत्ते असतील, एका पत्त्यावर 400-400 लोक राहत असतील, तो पत्ताच अस्तित्वात नसेल, बाहेरच्या राज्यातून शिकायला आलेल्या विद्यार्थ्यांचं मतदान हे महाराष्ट्रात करून घेतलं जात असेल, एका एका व्यक्तीचं 6-6 ठिकाणी नाव असेल, ही गोष्ट उघड केल्यावर ते नाव काही तासातच उडवलं जात असेल, वडिलांपेक्षा मुलीचं वय हे जास्त असेल, तर सामान्य लोकांनी मतदानाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवायचा कसा, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. दुसरी गोष्ट म्हणजे कालच्या पत्रकार परिषदेत विरोधी पक्षांच्या नेत्यांनी जी उदाहरणं मांडली ती उदाहरणं प्रातिनिधिक स्वरूपाची होती. संपूर्ण मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारच्या चुका आहेत. आता जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर चुका असलेली मतदार यादी घेऊन आपण निवडणुकीला सामोरे गेलो तर निवडणुकांना काहीच अर्थ उरणार नाहीये हे स्पष्ट आहे. आता लोकशाही म्हणजे जनतेने त्यांचे प्रतिनिधी निवडणं आणि त्या प्रतिनिधींनी देशाचा कारभार करणं अशी ही प्रक्रिया आहे. जर मतदार याद्यांमध्ये घोळ घालून, खोटी नावं घुसडून किंवा चूक असलेल्या मतदार याद्यांच्या आधारे निवडणुका घेतल्या जात असतील तर जनतेचे योग्य प्रतिनिधी हे निवडलेच जाणार नाहीत आणि जनतेचे योग्य प्रतिनिधी हे निवडले गेले नाहीत तर मग देशात लोकशाहीचं मूळ तत्व हे संपून जात आहे असंच म्हणावं लागेल. त्यामुळे मतदार याद्यांमधल्या चुका दुरुस्त करून लोकशाहीची प्रक्रिया ही निकोप ठेवणं हे निवडणूक घेणारी यंत्रणा म्हणून निवडणूक आयोगाचं काम आहे. त्यामुळे जर राजकीय पक्ष काही आक्षेप घेत असतील तर ते आक्षेप धुडकावून न लावता निवडणूक आयोगानं जबाबदारीपूर्वक उत्तर देण्याची गरज आहे. कारण जनतेसोबतच राजकीय पक्ष हे सुद्धा निवडणूक प्रक्रियेतले स्टेक होल्डर आहेत. त्यामुळे जर मतदान प्रक्रियेतल्या स्टेक होल्डरचाच त्या प्रक्रियेवर आक्षेप असेल, त्यांच्या त्याबद्दल काही शंका असतील तर त्या शंका दूर करणं ही निवडणूक आयोगाची पहिली जबाबदारी आहे. आता जर निवडणूक आयोग त्यांची जबाबदारी पार पाडत नसेल तर निवडणूक आयोग लोकशाहीचा गळा घोटतंय असंच म्हणावं लागेल. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर निवडणूक आयोगावर तुमचा विश्वास आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.